नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सकाळचे साडेपाच पावणे सहा वाजले आहेत आणि ही सकाळ आहे पुण्यातली. सकाळी सकाळी सगळं वातावरण अतिशय फ्रेश असते. पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट, झाडे, सगळीकडे फ्रेश हवा. त्यामुळे सकाळी जर का आपण लवकर उठलं तर संपूर्ण दिवस हा खूप छान जातो. त्यामुळे देखील सकाळी लवकर उठून थोडासा अर्धा तास तरी आपण स्वतःसाठी द्यायला हवा. रोज योगा, प्राणायाम तुम्ही जे काही करत असाल ते आवर्जून करावं. मुलांचे समर व्हॅकेशन स्टार्ट झाले आहेत आणि आम्ही निघालो आहोत पुण्याला माझ्या भावाकडे. मुलांना देखील खूप आवडते गावाला जायला, पुण्याला जायला, मस्ती करायला. खूप म्हणजे मुलं आता शाळेमध्ये एवढाच टाईम स्पेंड करतात, म्हणजे एक ऑफिसमध्ये जो व्यक्ती टाईम स्पेंड करतो तेवढाच वेळ मुलं हे शाळेमध्ये जातात. त्यामुळे त्यांना सुट्ट्या लागल्या की त्यांना देखील कुठेतरी गावाला जायची इच्छा असते. दोन चार दिवस का होईना आपला व्यस्त वेळ काढून, वेळात वेळ काढून जायला हवं, म्हणजे आवर्जून जावं गावाला, कारण की मुलं देखील फ्रेश होतात, आपण देखील फ्रेश होतो, आपल्याला देखील आपल्या रुटीनमधून थोडासा चेंज मिळतो आणि परत गावाला कुठे जाऊन आलो तर नव्याने काम करण्याची इच्छा होते, एक उभारी येते. त्यामुळे गावाला जाणं, थोडंसं रुटीनमधून थोडासा वेळ काढून कुठेतरी फिरायला जाणं हे अतिशय महत्त्वाचं असते. आणि सगळे मुलं एकावेळी मिळाले की त्यांची दंगा मस्ती, टी व्ही बघणे. आजकाल मुलांचा हाच प्रॉब्लेम झाला आहे की टी व्ही बघत असतात कंटिन्यू. टी व्ही किंवा मोबाईल मुलांना बघायला खूप आवडतं. म्हणजे एवढे सोर्सेस झाले आहेत की ते कुठे जरी गेले तरी तेच करतात. आणि पुण्याचं मला सगळ्यात जास्त एक आवडते ते म्हणजे पुण्याची एक खासियत आहे की जागोजागी बाग आहेत. म्हणजे मुलांना असं आपण कधीही फिरायला नेऊ शकतो. संध्याकाळी दहापर्यंत देखील सगळेजणं फिरायला येत असतात, त्यामुळे खूप छान फ्रेश वाटते. माझ्या भावाचा मुलगा शंतनू आणि माझा मुलगा आदिजय हे दोघंजणं मिळून दिवसभर मस्ती करतात, आईला खाली घेऊन येतात, दिवसभर खेळतात. खरंच किती सुंदर असते बालपण, किती छान असते. काही जबाबदारी नाही, काही नाही, फक्त दिवसभर खेळायचं. इथे गणपती बाप्पांची मूर्ती देखील खूप सुंदर आहे. खाली छान मुलांना खेळायला स्पेस देखील आहे, त्यामुळे देखील मुलं खाली येतात, खेळतात, मस्ती करतात, दंगा करतात. आमच्याकडे खूप दिवस नव्हते तर आता आम्ही निघालो आहे शॉपिंगसाठी. मामाच्या घरी गेलं की मग ती शॉपिंग वगैरे आलीच, मामा करूनच देणार. त्यामुळे मग निघालो आहे जवळपास जिथे काही पटकन घेता येईल असं, कारण की खूप दिवस नव्हते, यांना देखील ऑफिस होतं, त्यामुळे सुट्ट्या नव्हत्या. त्यामुळे माझा भाऊ आम्हाला जवळच्या मॉलमध्ये घेऊन गेला. तिथे मग आम्ही, आणि मुलांना देखील मॉल म्हटलं की खूप आनंद होतो, मॉलमध्ये जायचं, मॉलमध्ये शॉपिंग करायची, कारण की मॉलमध्ये सगळ्या गोष्टी कशा अशा आपल्यासाठी अवेलेबल असतात, सगळ्या गोष्टी ठेवलेल्या असतात, त्यामुळे शोधाशोध करायची गरज नाही. आणि शॉपिंग करणे म्हणजे आता असं झालं आहे की आपल्याला जे आवडलं ते आपण घेतो, आपल्याला गरजेचं असो किंवा नसो. त्यामुळे देखील मुलांना खूप आवडते मॉलमध्ये यायला, मॉलमध्ये फिरायला, कारण की मग मनात जे वाटलं ते घेता येते. भरपूर आवडीच्या गोष्टी दिसतात, टेडी बेअर दिसतात आणि छोट्या मुलांना ह्या गोष्टी खूप आवडतात, म्हणजे त्यामध्येच ते खूप आनंदी होतात.
चला चला चला
त्यानंतर त्यांची मस्ती चालू होती, कुठेही मस्ती करायची, दंगा करायचा.
चला.
खरंच मुलं किती इनोसंट असतात की त्यांना म्हणजे फक्त त्यांचं खेळणं, खाणं, पिणं, पोट भरलेलं असलं की मग ते कुठेही खेळतात. त्यानंतर आम्ही जवळच्या बागेमध्ये गेलो.
रात्रीचे साडेनऊ दहा वाजले होते तरीसुद्धा भरपूर लोक होते बागेमध्ये बसलेले. खूप छान थंड वाटत होतं आणि तिथे गाण्याचा प्रोग्राम चालू होता, त्याला कॅमरिओ असे म्हणतात. सगळेजण आपल्या धकाधकीच्या आयुष्यामधून थोडा वेळ फ्रेश होण्यासाठी, टाईम स्पेंड करण्यासाठी बसलेले होते. छान निवांत सगळेजण ऐकत होते. आम्ही देखील थोडा वेळ तिथे बसलो, गाणे ऐकले आणि म्हटलं आता काय करावं, आता घरी जावं, कारण की रा रात्र देखील झाली होती. आणि आम्ही पुण्याला गेलो की मी आणि माझी वहिनी फिरत असतो, म्हणजे सगळेजण बाकी आपापल्या कामात असतात. माझ्या आई यांना मुलांना सांभाळतात आणि आम्ही दोघीजणी बाहेर जाऊन निवांत थोडा वेळ निवांत क्षणाचा आनंद घेतो की मुले नाही जवळपास, काही नाही, घरचे कामं आटपून यायचे आणि छान असं दोघीजणी फिरायचं, शॉपिंग करायचं, हे आमचं नेहमीचं रुटीन असते. त्याचप्रमाणे आज देखील आम्ही इथे आलो, निवांत बसलो, थोडासा आनंद घेतला आणि परत घरी जायला निघालो. घरी गेल्यावर बघितलं तर मुलांची मस्ती चालूच होती, दंगा चालूच होता. म्हणजे त्यांना किती जरी ते खेळले, दिवसभर खेळून देखील त्यांचं मन भरत नाही. रात्रीचे अकरा वाजत आले तरीसुद्धा ते मस्ती करतात, खेळतात, फुल एनर्जी त्यांच्यामध्ये असते, किती जरी उशीर झाला तरीसुद्धा. खरंच किती छान असते लहानपण हे. आपली एक म्हण आहे, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग आम्ही इकडे संभाजीनगरला यायला निघालो. मध्ये थांबून हॉटेलमध्ये जेवण केलं. कुठे जरी गेलं तर आपल्याला आपल्या घरी परत हे यावंच लागत असते, परत बाहेर फिरायला जाण्यासाठी. त्यामुळे मग थोडंसं फ्रेश होऊन यायला निघालो. अशा प्रकारे आमचे दोन दिवस हे अतिशय आनंदामध्ये गेले आणि नवीन आठवणी घेऊन आले.